माझं नाव आहे जैनिशा सिडम. मी इयत्ता 11वी सायन्समध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव आहे शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा, कनाची.
बढिया. तुमच्या मॉडेलचं नाव काय आहे बेटा?
भटक्या
भटक्या प्राण्यापासून पिकाचे संरक्षण करणे.
कसं करतात बेटा, सांगा बरं, काय बनवलं तुम्ही या प्रोजेक्टमध्ये?
सर, एक शेती आहे. शेती साईडला बाजूला एक शेत आहे. चार साईड करून म्हणजे फोल लावून स्लेवर तारणं आम्ही बॅटरी आणि बजरनं जॉईंट करून आहोत.
इथे कशाला जॉईन केलेलं आहे? बॅटरी?
बॅटरी आणि बजर आणि हा सेन्सर.
बजर. ठीक आहे, बढिया. हां.
तर जर कोणताही प्राणी
येऊन जर असं स्पर्श करते
स्पर्श करते तेव्हा ते बजर वाजेल.
वाजेल का आता इथे? नाही.
असं.
म्हणजे कंडक्टर पाहिजे ना मॅडम?
वाजते.
इलेक्ट्रिक म्हणजे हे केलं म्हणजे त्यांना शॉर्ट वगैरे नाही लागत.
कंडक्टर शो आहे का?
नाही लागत.
जसं सर लोक
यांना शॉक नाही लागेल का?
नाही.
फक्त आपल्याला आवाज येईल आणि आपण त्या प्राणी आले आहे म्हणून त्यांना बाहेर काढून देईल, आपण अलर्ट.
आपण alert
त्याप्रमाणे त्यांनी घाबरून दुसऱ्या मार्गाने निघून जातात.
नाहीतर सर, जर आपण करंट लावलं तर ते मरून जाणार.
हां, करंट तर नसेलच तो आणि असेल तर त्याचं प्रमाण कमी असेल.
शेतकरी सुद्धा
मग बॅटरी म्हणजे त्याचं
सर, आताही याचं प्रमाण जास्त आहे. आपल्या ग्रामीण भागात वापरले जाते.
हां, म्हणजे प्राणी आपल्या शेतामध्ये येऊ नये म्हणून आपण करंटचा यूज करतो, तर त्याच्यामुळे प्राण्यांना नुकसान, प्राण्यांचं नुकसान न हो म्हणून तुम्ही हे प्रोजेक्ट.